Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आपल्या आणि हा रात्री मेहंदी वगैरे लावली. मेहंदीचा कोन खूप दिवस झाले आणला होता, पण लावणंच होत नव्हता. कामाकामामध्ये विसरून जायची किंवा वेळ भेटायचा नाही. तर भरपूर दिवस असेच गेलेत बरं का. मग रात्री आठवणीने मेहंदी काढली. पोरांनी मेहंदीचा कोन ना काढून ठेवला मानसीने, मम्मी तुझा कोन हा. तर बघा स्टॉलवरती सगळं सेम आणलं आहे. आज कॅटलीमध्ये आणलं आहे सांबार, कारण ना डब्यात तो लवकर थंड होतो आणि एकदम गरम गरम ना डब्याचं झाकण खोलता येत नाही. मग मी आपलं कॅटलीमध्येच आणला, म्हणलं लवकर खोलता येतो लवकर त्याने आणि लवकर लावता पण येतो, त्यासाठी मग कॅटलीमध्येच आणला आज सांबार. तर साडेआठ वाजले तर अजून गिऱ्हाईक वगैरे आलं नाही आहे. पाहते गिऱ्हाईकाची वाट. आणि गजरा वगैरे होता पण लावलं नाही आहे, कारण उशीर झालेला, खूप लेट उठले आज. डायरेक्ट सव्वा सहाला उठले, तरी पण खूप फास्ट फास्टमध्ये गेले आणि पटापट आले. तर माहिती आहे का आज काय विसरले मी घरी. आज नाही, काल काय केलं पोरांनी माहिती आहे का, मला बोलले तू घरी जा, मी सामान घेऊन येतो. आणि मी मला घरी पाठवलं आणि त्यांनी चम्मच जे असतात ना आपले नाश्त्याचे चम्मच, हे चम्मच, तर हे चम्मच ते मी जिथे ठेवले तिथे ठेवले नाही, दुसरीकडेच ठेवले. शोध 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 शोध, खूप शोधले खूप शोधले, सापडलेच नाही. मग आज सकाळी काय करावं काय करावं, पोरं झोपलेले, काही सुचत नव्हतं काय करावं. तसे टेम्पररी चम्मच आणलेत मी, हे पाकिट आहे माझ्याकडे. तर मग ते लवकर संपून जाईल ना, त्यासाठी ते काही यूज करत नाही जास्त मी. फक्त पार्सलवाल्यांनाच देते ते चम्मच, नाही तर देत नाही मी ते चम्मच. आणि मग आज सकाळी सग माझे पप्पा टेबल वगैरे घेऊन आले, टेबल लावले, पिशव्या आणल्या, आपला डब्बा वगैरे लावले, चेअर वगैरे ठेवले, फक्त पाणी बॉटल आणि ती बकेट आणि सांबार एवढं वस्तू आणायच्या बाकी होत्या. तर त्या मी घेऊन आले घरी. पहिला चम्मच शोधले, ते चम्मच ना दुसरीकडेच होते पडलेले, मग ते चम्मच शोधले, ते साफ केले व्यवस्थित आणि नंतर मग मी पळत पळत आले. तर असं ना धावपळ झाली आहे आज. आणि रात्री पण झोपायला उशीर झाला, सकाळी जाग आली नाही आहे. तर काल गेली होती मी बाहेर, बाहेर म्हणजे ना मला ते हात जाम दुखतोय, त्यासाठी मग ना मी बाई शोधते आपलं भांड्यांसाठी फक्त आणि चपात्यासाठी, या दोन गोष्टीसाठी, कारण या हाताने पूर्ण होत नाही. आणि डॉक्टर बोलले की जास्त तुम्ही त्याला आराम नाही देसाल ना तर मग तो तकलीफ देईल, तर थोडासा आराम पण गरजेचा आहे. आता म्हणलं एक दोन महिन्यासाठी बाई ठेवते भांड्यांना आणि चपातीला. भांड्यांना बाई भेटली पण चपातीलाच भेटली नाही आहे. तर.
पाहते आता आज उद्या शोधते चपाती, फक्त चपातीसाठी बाई. भाजी तर मी बनवते आणि भाजी पोरांना आवडत पण नाही दुसऱ्यांच्या हातची. मानसी पप्पाला पण तशीच आहे, मानसी पप्पा पण आणि पोरं पण. ते बोलतील मला, पण ते ना त्यांना दुसऱ्यांच्या हातची भाजी आवडत नाही, खात नाही ते लवकर. तर अशी बाई शोधते मी फक्त चपात्यासाठी. आता भांड्यासाठी ते भेटली आहे, बोलणं झालं त्यांचं आणि माझं. आज येतील त्या संध्याकाळी, तर संध्याकाळी चारला येतील त्या बोलल्या. तर मी जसा तुम्हाला टाईम भेटेल ना तसा या तुम्ही, दोन वाजेच्या नंतर केव्हा पण या, दोनच्या नंतर आणि पाचच्या पाच सहापर्यंत केव्हा पण या. तर हो बोलल्या, आता आल्यावर पाहू. तर असं झालं आहे आज हाताने खूप मी बेजार झाले बरं का. कामाने मी थकत नाही आहे, पण ना ह्या हाताने घायल झाली आहे. तर बस एवढेच सांगायचं होतं. तर बघा कावळा आज पण आला आहे पाणी प्यायला, बस केबलमुळे दिसत नाही आहे. तर बघा त्या कावळ्यासाठी पाणी ठेवते मी रोज. तो कावळा येतो बिचारा, पिऊन जातो पाणी. तर असं चालू आहे. आणि लोक बघत बघत जात आहे की मी नेमकं काय करते समोरून, की नेमकं काय करते मी, फोन हातात माझ्या वगैरे वगैरे. तर असं काय हरकत नाही. पुढे काय काय घडतं काय काय नाही मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.